तत्कालीन पोलीस अधिकारी किरण कुमार बकाले यांनी जळगाव पोलीस दलात कार्यरत असताना मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. या क्लिपनंतर मराठा समाज आक्रमक झाला होता. राज्यभरात आंदोलने करण्यात येऊन किरण कुमार बकाले याला अटक करण्यात येऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार किरण कुमार बकाले याच्याविरुद्ध निलंबनाची कारवाई करण्यात येऊन मराठा समाजाच्या महिलांच्या फिर्यादीवरून जळगावातील जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर तब्बल दोन वर्षांपासून किरण कुमार बकाले हा फरार होता. पोलीस त्याला अटक करत नसल्याने पोलिसांच्या कारभारावर संशय व्यक्त करत मराठा समाजाच्या वतीने आंदोलनं करण्यात आली होती. तब्बल दोन वर्षांपासून फरार असलेल्या किरण कुमार बकाले याला आज सकाळी अकरा वाजता अटक करण्यात आली. अटक करण्यात येऊन किरण कुमार बकाले याला जळगाव जिल्हा न्यायालयात हजर करण्यात येणार होते. या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र जिल्हा न्यायालयात मराठा समाज बांधवांची झालेली गर्दी लक्षात घेता आरोपी बकाले याला पोलीस बंदोबस्तामध्ये जळगाव शहरातील न्यायाधीशाच्या निवासस्थानी हजर करण्यात आलं. या ठिकाणी सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या ठिकाणी न्यायाधीशांच्या निवासस्थानी कामकाज झाले. यात किरण कुमार बकाले याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलीस कोठडी सुनावण्यात आल्यानंतर पोलीस बंदोबस्तातच आरोपी बकाले याला जिल्हापेठ पोलीस ठाण्यात नेण्यात आले. फिर्यादी तक्रारदार मराठा समाजाच्या महिलांच्या वतीने advocate Gopal Jalankar, advocate Sachin Patil, advocate Kunal Pawar यांनी काम पाहिले. न्यायालयात युक्तिवादादरम्यान सरकारी वकील व तपास अधिकारी यांच्या वक्तव्यात विसंगती आढळून आल्याचं पाहायला मिळालं. सरकार पक्षाच्या वकिलाने मोबाईल जप्त करण्यात आल्याची माहिती दिली, तर तपास अधिकारी यांनी मात्र मोबाईल जप्त करण्यात आला नसल्याचे लेखी न्यायालयात सादर केलं, अशी माहिती फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट गोपाळ जवळकर यांनी बोलताना दिली. सरकार पक्षाच्या वतीने तपासासाठी दोन दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती. त्यानुसार न्यायाधीश केळकर यांनी आरोपी किरण कुमार बकाले याला सतरा जानेवारीपर्यंत दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
सर, आज बकाले सरेंडर झाला, नेमकं न्यायाधीशांपुढे प्रोड्यूस करण्यात आलेलं होतं, काय युक्तिवाद करण्यात आला आणि निर्णय काय झाला?
सरेंडर झाला की एन बी डब्ल्यूमुळे पकडून आणला हे मला माहीत नाही बुवा,
बरं.
परंतु आज न्यायालयासमक्ष आयोंनी गावित साहेबांनी हजर केलं मात्र नक्की. आणि आयोंनी दोन दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती आणि कोर्टाने सविस्तर सगळ्यांचे युक्तिवाद ऐकलेत आणि युक्तिवाद ऐकल्यानंतर दोन दिवसाची पोलीस कस्टडी सतरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिला आहे आरोपीचा.
सर, नेमकं सरकार पक्षातर्फे काय युक्तिवाद होता आणि आपला काय युक्तिवाद होता?
युक्तिवादात आपण
सरकार पक्षातर्फे हाच युक्तिवाद होता की हे दोन वर्षापासून दीड वर्षापासून फरार आहेत, यांनी तपासकामात सहकार्य केलेलं नाही, यांची भूमिका संशयास्पद आहे, त्यामुळे पोलीस कस्टडी पाहिजे तपासकामासाठी.
आणि आपल्याकडून काय युक्तिवाद करण्यात आला?
माझ्याकडनं हा युक्तिवाद केला आहे की यांचं जे म्हणणं आहे की मोबाईल आम्ही सरेंडर केलेला आहे, परंतु माझ्या म्हणण्यानुसार मोबाईल अद्याप जो गुन्ह्यातला आहे तो सरेंडर झालेला नाही आहे, तो जप्त नाही आहे. जे काही झालेलं असेल तो तथाकथित आहे. आणि यांच्या म्हणण्यानुसार म्हटलं यांनी हायकोर्टातल्या वकिला हायकोर्टासमोर असं सबमिशन्स केलं होतं वकिलांमार्फत, तिथल्या सरकारी वकिलांमार्फत, की आमचा मोबाईल जप्त झालेला आहे म्हणून. ॲक्च्युअली गावित साहेबांनी हायकोर्टाकडे असा अहवाल पाठवलेला आहे की अद्याप मोबाईल जप्त करणं बाकी आहे. मग नेमकं खरं कोण बोलतं आहे? गावित साहेब इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर खरं बोलतात की तिथले खरं सरकारी वकील खरे बोलतात? आणि ते ऐकल्यानंतर हायकोर्ट रिजेक्ट करतं बेल ॲप्लिकेशन. पुन्हा बकाले साहेब इकडे येत आहेत म्हटलं सेशन्स कोर्टामध्ये, पुन्हा त्यांचं तेच कंटेन्शन राहतं की आम्ही मोबाईल सरेंडर केलेला आहे. पुन्हा सेशन्स कोर्टासमोर गावित सांगतात लिखित स्वरूपात की अद्याप मोबाईल जप्त करणं बाकी आहे. मग नेमकं खरं कोण बोलतं आहे? कारण इथल्या पण सरकारी वकिलांनी त्यांची परवानगी नसताना किंवा त्यांचं लिखित स्वरूपात कोणतंही करस्पॉन्डन्स नसताना असं स्टेटमेंट केलं होतं रायटिंगमध्ये की बा मोबाईल जप्त आहे. मग हे काय दर्शवतं? सर्वसामान्य माणसालाही कळतं ना काय आहे आणि काय नाही म्हणून. त्यामुळे तो तसंच दिसतंय.
म्हणजे पोलीस वाचवण्याचा प्रयत्न करताय त्यांना.
नाही, पोलीस नाही वाचवण्याचा करतात प्रयत्न करत, पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांची भूमिका निभावलेली आहे की मोबाईल जप्त करणं बाकी आहे. आता सरकारी अभियोक्ता दोन्ही कोर्टातले जर असं म्हणतायत की मोबाईल जप्त आहेत, ते कशाच्या आधारावर? म्हणजे याचा अर्थ कुणाच्या तरी दबावाखाली त्यांनी तशा प्रकारचं लिखित स्वरूपात स्टेटमेंट केलेलं असावं. अन्यथा तशा प्रकारे आयओचं डी वाय एस पीसारख्या रँक ऑफिसरचं जर स्टेटमेंट आहे रायटिंगमध्ये की मोबाईल जप्त करणं बाकी आहे, मग हे सांगणारे कुठून?
सर, ही बाब कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली का?
आणून दिली आम्ही.
मग कोर्टाने काय नेमकं त्यावर रिॲक्शन केलं?
कोर्टाने तेच तर गांभीर्य घेतलं असेल ना लक्षामध्ये, पोलीस कस्टडी रिमांड देताना सतरा तारखेपर्यंत.
पोलिसांना काही सूचना वगैरे काही या प्रकरणामध्ये?
नाही, पोलीस कस्टडीसाठी तर काही सूचना नसतात, फक्त पोलीस
दोन वर्षापासून अटक झालेली नव्हती किरण कुमार बकाले यांना. या संदर्भात काही प्रश्न उपस्थित झालेत का सर?
आमच्यामार्फत आम्ही पोलीस कस्टडी देण्यात यावी या संदर्भात आम्ही ते भूमिका मांडली. म्हटलं ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो, गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेच दोनच तासामध्ये म्हटलं मोबाईल मिसिंग कसा काय होतो? This is very much suspicious म्हटलं. अशोक महाजन जे दुसरे आरोपी आहेत यांचा दोन तासात मोबाईल हरवल्याची ती तक्रार दाखल करतायत, ही फार म्हटलं सस्पिशियस बाब आहे. आणि टाईम टू टाईम हे वेगवेगळ्या न्यायालयासमोर जातात, सरेंडर होत नाहीत, तपासकामात सहकार्य करत नाहीत, त्यामुळे यांचे जे कॉन्डक्ट आहे ही सुद्धा संशयास्पद आहे की यांनी गुन्हा केलेला आहे. आणि यांची क्वॅशिंग ऑफ एफ I आरची रिट पिटिशनही पेंडिंग आहे. दोन न्यायालयाने अटकपूर्व जामीन ऑलरेडी रिजेक्ट केलेले आहेत, त्यामुळे गांभीर्य दिसून येतं. कोर्टाने या सगळ्या गोष्टींचा नक्कीच विचार केला असेल पी सी आर देताना.
दोन दिवसानंतर सर पुन्हा कोर्टात
सतरा तारखेपर्यंत, सतरापर्यंत पोलीस कस्टडी.
सर, आपला पुढचा स्टँड काय असणार आहे? काय?
काय नाही, आता ते न्यायालयाने पोलीस कस्टडी निभावणार, पुढे आय ओ साहेब काय एम सी आर मागतात, पी सी आर मागतात, त्याच्यावरती अवलंबून आहे.